पाहुणे हो, या या या. काय चालू आहे मग? मोकार धंदे. काय?
काम धंदे, काम धंदे चालू आहे शेतातले. चुकणार रे श्याम्या.
चहा नाश्ता घेता का? त्यात विचाराचं काय काम आहे? काती आली आम्ही खायसाठी.
चुप रे तू खावगांड्या. चुप बसा रे दोघं बी. सासरे बा, तुम्ही तर मोठे, तुम्हाला तर अक्कल पाहिजे आणि श्याम्या, तुला बी समजायला पाहिजे, हे आपलं घर आहे का?
पाहुणे हो, मी चहा नाश्ता सांगतो एकदा. सांगा मग लवकर. पिंट्या, अय पिंट्या.
काय आहे?
चहा नाश्ता घेऊन ये पाहुणे आलं.
घरून उपाशी झाले काय पाहुणे?
जेवढं सांगेल तेवढं कर ना.
आणून आलो ना. तिला पाठव चहा नाश्ता घेऊन. ओ, आमच्याकडे नाही चालत अशी इतरेल चाले लग्नाच्या आधी. अरे बाळा, होणारा दाजी मी तो, आ- जरा पद्धतीने.